Kumbh Mela जगातला सर्वात मोठा धार्मिक सण, इतका मोठा की तब्बल दहा कोटी लोक एकाच ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यासाठी येतात. यावर्षी तर ही संख्या त्रेचाळीस कोटी इतकी सांगण्यात आली आहे. असा हा maha kumbh mela दर बारा वर्षांनी प्रयागला भरत असतो. यंदा तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान महाकुंभ पार पडणार आहे. आता जिथे कोटींच्या कोटी माणसं येतात तिथे कोणत्या लेव्हलचं प्लॅनिंग करायला लागत असेल याचा विचारच सोडून द्या. पण uttar pradesh सरकारने प्रयागमध्ये या महाकुंभसाठी जी सुरक्षा व्यवस्था केली आहे ती बघून तुम्ही हैराण व्हाल. चला तर जाणून घेऊया या महाकुंभ पर्वाबद्दल. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. कुंभमेळा भारताच्या सर्वात मोठ्या धार्मिक उत्सवांपैकी एक. तसा हा केवळ नागा साधूंचा उत्सव मानला जातो, पण जगभरातले हिंदू भाविक या उत्सवाला आवर्जून भेट देतात. यंदा कुंभमेळ्याच्या आयोजनाचं बजेट जवळपास सात हजार कोटी इतकं आहे. यासोबतच चाळीस हजार पोलीस सुरक्षेसाठी तैनात असणार आहेत. यावेळी या सुरक्षेला ए आयची जोड मिळाली आहे, त्यामुळे अनेक कामं सोपी झाली आहेत. त्यांच्यासोबतच ट्रॅफिक पोलीस, सशस्त्र पोलीस, होमगार्ड्स, वॉचमन आणि बाउन्सर्स सोबत केंद्रीय निमलष्करी दल सुद्धा असणार आहे. दरम्यान युपी सरकारकडून यात्रेकरू आणि पर्यटकांसाठी मेळा भागात चारशे पेक्षा जास्त डॉक्टर आणि सातशे पेक्षा जास्त पॅरामेडिकल कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. हे वैद्यकीय पथक चोवीस तास उपलब्ध असेल आणि महिला आणि लहान मुलांसाठी अनेक बेडची सुविधा या ठिकाणी असणार आहे. याशिवाय बालरोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असतील. अनेक ठिकाणी अग्निशमन चौक्यांसह अग्निशमन केंद्र उभारले गेले. आत्तापासूनच लाखो साधू prayagrajमध्ये दाखल झालेत. प्राचीन काळी स्थापन झालेल्या तेरा आखाड्यांमधील हे साधू आपल्या आखाड्यानुसार भव्य दिव्य मंडप आणि यज्ञस्थान उभं करतात. याशिवाय अलीकडे मान्यता मिळालेला चौदावा किन्नर आखाडाही prayagrajमध्ये दाखल झालाय. विशेष म्हणजे यावेळी सुरक्षा रक्षकांसोबत आखाड्यातील प्रमुख साधू संतांना वॉकी टॉकीची सुविधा देण्यात आली आहे. तसंच सुरक्षेच्या दृष्टीने दोन हजार ड्रोन तैनात करण्यात आलेत. हे ड्रोन फक्त आकाशात नसून पाण्याखाली सुद्धा काही ठराविक प्रकारचे ड्रोन असणार आहेत, ज्यांना अंडर वॉटर ड्रोन म्हणतात. मेळ्याच्या जागेवर सत्तावीसशे सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. डीजीपी प्रशांत कुमार यांच्यावर संपूर्ण मेळ्याच्या सुरक्षेची कमान आहे. दरम्यान एवढ्या मोठ्या संख्येने भाविक येत असले तर गोंधळ, चेंगराचेंगरी होण्याची जास्त शक्यता असते. अशी घटना एकोणीसशे चौपन्न साली घडली होती, ज्यामध्ये आठशे लोकांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अशा दुर्घटना टाळण्यासाठी पावला पावलावर यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. मेळ्यासाठी परदेशातूनही भाविक तसंच परदेशी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. त्यांच्यासाठी विशेष अधिकारी तैनात करण्यात आलेत. या संपूर्ण कुंभमेळ्याची संपूर्ण माहिती मिळावी यासाठी एक विशेष ॲप सुद्धा तयार करण्यात आलंय. या संपूर्ण क्षेत्रातली हॉटेल्स, ढाबे, रेल्वे स्टेशन, बस स्टेशन या सर्वांची तपासणी करण्यासाठी पाहणी पथक नेमण्यात आले.
जवळपास दहा हजार एकर मध्ये हा maha kumbh mela पार पडणार आहे. आता जाणून घेऊया शाही स्नान कधी कधी पार पडणार आहे. सहा महत्त्वाच्या तारखा महाकुंभाशी संबंधित आहेत. त्यामुळे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष पौर्णिमा, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मकर संक्रांत, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस मौनी अमावस्या, तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वसंत पंचमी, बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माघी पौर्णिमा आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाशिवरात्री हे शाही स्नानांचे महत्त्वाचे दिवस आहेत. दरम्यान या शाही स्नानाच्या दिवशी प्रचंड गर्दी असते, त्यामुळे हे दिवस सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. सध्या सोशल मीडियाचं जग आहे, त्यामुळे साधू संत, भाविक, परदेशी नागरिक यांच्यासोबतच तरुणाई सुद्धा मोठ्या संख्येने या उत्सवाला उपस्थित राहू शकते. असा हा maha kumbh mela दोन हजार पंचवीस या वर्षात सर्वात मोठी हायलाइट ठरणार हे नक्कीच. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.